काय सांगाल, आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केले, शिवसेना उबाठा गटाकडून किती उमेदवारी अर्ज आपण दाखल केलेत आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असणार आहे?
शिवसेना उबाठा गटातर्फे नगराध्यक्ष पदाचे कॅन्डिडेट आमच्या जयश्रीताई भिसे ह्या एकमेव आहेत आणि दहा प्रभागामध्ये वीसच्या वीस मशाली चिन्हावर सर्व सक्षम उमेदवार, लोकांच्या परिचित, लोकांमध्ये काम करणारे असे उमेदवार आम्ही आज सर्वांनी मिळून फॉर्म भरलेला आहे.
मागच्या निवडणुकीत संजय मामा किंवा आदी नेते मंडळी आपल्यासोबत होते. ह्या निवडणुकीत असं काय घडलं की जेणेकरून हा सगळा गट अ, ही, अ, विकरला जाऊन स्वतः तुम्हाला वैयक्तिकरित्या सगळ्या पक्षाच्या चिन्हाखाली सगळे उमेदवार द्यावे लागले?
माहिती चुकीची. पारंपरिक गट म्हणून आम्ही शिंदे गट विरुद्धच शिवसेना ठाकरे गट ह्या पद्धतीच्या निवडणुका आजपर्यंत झाल्यात गेले वीस ते पंचवीस वर्षात. युती करायची कधीही माझ्यावर वेळ आली नाही. हां, कधी अपक्षांना सोबत घेऊन तांत्रिक अडचणीमुळं तशा निवडणुका लढल्या, पण शिवसेना उबाठा गटाने आजपर्यंतच्या पूर्ण निवडणुका लढवल्या आहेत.
किती किती वर्षापासूनची सत्ता आहे आपली या नगर परिषदेवर?
शहाण्णवपासून शहापासून शहाण्णवपासून पाच वर्षाचा अपवाद वगळता सलग वीस वर्ष नगरपालिका भगवा फडकत आहे आणि लोकांच्या प्रेमानेच प्रत्येक गल्लीत काम करणारे, सर्व जातीला सो सोबत घेऊन काम करणारे कार्यकर्ते, पक्षावरची निष्ठा आणि सामा विकासात्मक शहराची विकासात्मक दृष्टिकोन ह्या ह्या जोरावर सुशिक्षित लोक, गावातले सर्व जातीचे लोक यांना त्या त्यावेळेस प्रतिज्ञा देऊन सर्वांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे निवडणुकीला सामोरं जातो आणि हाच विश्वास लोकांचा आमच्यावर असल्यामुळं आज पण आम्ही सक्षमपणे फक्त मशालीच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहे.
शहाण्णव काय एकंदरीत कुणाचं आव्हान असणार आहे तुम्हाला नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये?
बघा, राजकीय पक्षात समोर उभारणार आहेत, आम्हाला आव्हान कोणाचंच नाही, आम्हाला आव्हान कोणाचं नाही, जनतेच्या विश्वासावरच आम्ही उमेदवारी भरलेली आहे.
एकीकडे सत्ते महाविकास आघाडीमधला महत्त्वाचा घटक पक्ष जसा उबाठा आहे, त्याच पद्धतीचा महत्त्वाचा घटक असलेल्या शरद पवारांची राष्ट्रवादी आहे. मात्र शरद पवारांची राष्ट्रवादी जिथं कुठं तर शिवसेना शिंदे गटाला मिळण्याचे एकंदरीत चित्र आहे, कसं पाहता?
ह्या निवडणुकीच्या मा निमित्तानं विनाकारण बोलणं जरा चुकीचं वाटेल, परंतु शरद पवार गटाची शिवसेनेमुळंच इथं ताकद आहे. आज त्यांनी पर्याय एकनाथ शिंदे गट निवडला, हा संपूर्ण चुकीचा महाविकास आघाडीला तडा देणारा निर्णय या कुर्डूवाडीच्या घेतला, ही चूक आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आम्ही एवढ्या वा वातावरणात सुद्धा लोकसभा असो विधानसभा असो आम्ही प्रामाणिक त्यांच्या उमेदवाराचा प्रयत्न प्र प्रचार करण्याचा प्रयत्न केला, पण ऐन वेळेला आज भले त्यांचे कार्यकर्त्यांचे आणि आमचे वाटाघाटी प्रायमरी जरी झाल्या असत्या तरी वेगळं चित्र दिसलं असतं, पण आम्हाला सोडून एकनाथ शिंदे गटाबरोबर युती करणं ही त्यांची चूक ठरली असं माझं मत आहे.
एकंदरीत काय विश्वास व्यक्त कराल आणि विश्वास व्यक्त करताना एकीकडे दुसरीकडे विरोधकांकडून सातत्यानं आरोप केला जातोय की कोट्यवधीचा निधी कुठे गेला?
कोट्यावधीचा निधी ह्या हा जनतेचा संभ्रम नाही, जनतेला कामं दिसतात. आणि हे युती शासन अस होतं, महाविकास आघाडी सरकार होतं, म्हणूनच विकास कामं इथं झाली, हा विश्वाससुद्धा लोकांच्या मनात आहे. आता काही काही लोकांना विस उभारण्यापुरतं तिकीट नाही मिळून मिळालं म्हणून जर कोण विचार विरोध बोलत असतील तर ती त्यांची चूक मतदार दोष करून घेतील.
आपली कन्या देखील निवडणुकीच्या मैदानात उतरवले.
हा एक प्रयोग हा एक प्रयोग आहे, हा एक माझा प्रयोग राजकीय प्रयोग आहे.
बर बर
हे मतदारांना भावनिक मतदारांना भावनिक साथ घालायचं या निमित्तानं असं काय?
सर्वच विषय भावनिक नाहीच, ज्यांची हाजरी लागली नाही, ज्या कुटुंबाला ज्या ज्या कुटुंबांना कधी नगराध्यक्षपद कोणी चाळीस वर्षात केलं नसेल, आमचा सामान्य कार्यकर्ता सामान्य कुटुंबातली पोरं मी उपनगराध्यक्ष नगरसेवक केलेत, जर त्या सगळ्यांचंच सगळे विस्कटले तुम्ही म्हणता, जर माझ्यावर प्रेम असेल तर ही एक वेगळा इतिहास करण्याच्या दृष्टीनं मी माझ्या मुलीला उमेदवारी दिली.
हे कुठं तर मुलीचं तुमच्या अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल म्हणून चर्चा होती, कुठं राजकीय खेळी देखील.
काय लोकांना त्यांच्या पार्टीची अडचण असेल तर त्यांनी ज्या पद्धतीनं खाजगीत व्यक्त भूमिका केल्या, मेंबर असतील तर चालतील, एका बाजूनं तुम्हीच म्हणता मेंबर म्हणजे टार्गेट आहे, मग माझ्याबद्दल ज्यांनी भावना सदिच्छा प्रामाणिकपणे व्यक्त केल्यात त्यांना ही एक संधी आहे ह्या निमित्तानं.
हां
आणि नगराध्यक्ष पदावरून अनेक चर्चा होत होत्या आणि त्यातच काल साक्षीचा म्हणजे अचानक अर्ज भरला गेला नगर नगराध्यक्ष पदासाठी, मग यामागे खेळी होती की संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न होता?
माझी नाही, प्रॅक्टिकल आहे हे, प्रॅक्टिकल आहे. थिअरी मी कोणाला फसवत नाही, काय नाही. आजही गेल्या महिनाभरातल्या चर्चेतून मी माझी मुलीची उमेदवारी पुढे आणलेली आहे. पुढं ते पण कोणाला पक्ष पक्षाचा त्रास होऊ नये म्हणून जर असेल स्वतंत्रपणे आहे, सर्वांना विश्वास घेऊन काम करू. परंतु हे फक्त गुदगुले करायचं कारण असेल तर ह्या निमित्तानं ते उघडे पडतील.
बर
मला गुदगुल्या करण्याकरता जर कोणी हा निर सांगितलं असेल तर मग आमची भिशेबाई, ज्या भिशे कुटुंबाने गेली पंच स्थापनेपासून पंचवीस वर्षात या कुर्डूवाडी शहराचा एक भक्कम पाया रचलेला आहे, त्या कुटुंबातलं उमेदवारी देणं माझं कर्तव्य आहे हे ही समजून उद आणि त्यांच्याही मनात श मशालीबद्दल प्रामाणिकपणे प्रेम मी उचलून आणलेलं नाही, मी कोणाला जाऊन मागून उमेदवार आणलेला नाही. यांच्या मनात मशालीवरचं प्रेम निर्माण झालं आणि त्यांनी एक इच्छा व्यक्ती इच्छा सुद्धा माझ्याजवळ व्यक्त केली नाही, पण वातावरण निर्माण ही मेंबरला सोडून जाणार नाही. एका मिनिटात त्यांची उमेदवारी पाहिली, यांना पार्टीसुद्धा आमचा कोणाचा म्हणजे इच्छुक दुसरा कोण नाही.
किती उमेदवार आज चिन्हावर उभे आहेत तुमचे ठामपणे?
वीस एक एकवीस एकविसावा नगराध्यक्ष आणि वीस नगरसेवक.
वीसच्या एकवीस. काय एकंदरीत विश्वास व्यक्त कराल?
शंभर टक्के जनतेचा विश्वास, जनतेचा आमच्यावर विश्वास आहे. तुम्हाला सत परत एकदा हिथं नगरपालिका आम्हाला आम्हाला पाठवतील एवढा विश्वास आहे शंभर टक्के.
विजय व्हाल? बर.
एक नाही पूर्ण बहुमतानं विजयी होऊ. नगराध्यक्ष कॅन्डिडेट तर तुम्ही माहिती घ्या, कुठं कुठं गेलाय बघा. आता ह्यांच्या आधारावर सुद्धा आमची काही सीट
निवडून येणार.
येणार आहे.